महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गट प्रवर्तक संघटना राज्य अध्यक्ष Raju Desale सर, तसेच आपल्या तालुक्याचे लाडके व आपणा सर्वांना तालुक्यामधून अधिकारी वर्गातून जर कोणी आशाताईंची व गटप्रवर्तकांची बाजू घेणारं कोणी असेल तर फक्त सोपे नाव एकटे सोपे नाना आपली बाजू घेतात. ते PSCला येवो किंवा तालुक्याला असो, तेच आशांची बाजू घेतात. म्हणून त्यांचे व व्यासपीठावरील सर्व पाहुण्यांचे मी स्वागत करते. तसेच माझे एकदम थोडक्यात मुद्दे सांगते सर मी, का आशाताई यांना जसे इतरांना प्रसूती रजा असते तसे आमच्या आशाताईंना पण प्रसूती रजा पाहिजे. ठीक आहे, आता बऱ्याच अशा 40-42 झाल्या, पण ज्या नवीन भरती होत आहेत त्यांच्या अजून एक एक दोन दोन मूल त्यांना होणारच आहे. मग त्यांना पुढं 6 महिने प्रसूती रजा ही आशाताईंना व BFला लागू करावी. तसेच आशाताईंना जो विमा मिळणार आहे, जो 10 लाखाचा विमा आहे, का एखादा अवयवाला अपंगत्व आल्यानंतरच 5 लाख आणि त्याच्यानंतर पूर्ण डायरेक्ट मृत्यू झाल्यावर 10 लाख, तर हे चुकीचं आहे. कारण मी आता माझ्या डोळ्यासामने 3 अनुभवले. का एक माझी आशाताई होती सिव्हिलला प्रसूती झाल्यानंतर कोविड काळात गाड्या बंद असताना विल्होळीपर्यंत सिव्हिलहून पायी पायी आली, तिच्यासाठी काही नव्हतं. ठीक आहे, तिनं मला खूप इतका जीव तुटला पण पर्याय नव्हता. दुसरी अशी एक घटना आहे, रात्री 2 वाजता माझी आशाताई 108च्या गाडीने लाभार्थी घ्यायला चालली होती, गाडीवाल्याला रस्ता माहीत नव्हता, त्याने पुरात गाडी घातली असती. 2 वाजता तिने सांगितलं, बाळा इकडे म्हणे पुरात चाललाय तू. दुसरा प्रसंग आणि तिसरा प्रसंग असा आहे का आत्ता 13 तारखेची घटना आहे, माझी आशाताई पेशंट घेऊन आली, पहाटे 6 वाजता पेशंट घेऊन आली RH मध्ये. आशाताई उतरता उतरता ॲम्ब्युलन्स मधून पडली, 3 ठिकाणी तिचा पाय टिचला आहे. आज ती आशाताई घरी बसलेली आहे. तर आत्ता काय मिळणार त्यांना? त्यांचा अवयव निकामी झाल्यावर त्यांना घरचे पण विचारणार नाहीत. जर आत्ता त्यांना विचारणार नाही, 60-70 हजार रुपये तिला लागून गेले, 5 लाख रुपये तिला केव्हा भेटणार तिने पाय काढून टाकल्यावर का? मग या गोष्टींचा पाठपुरावा कधी करायचा? या गोष्टींसाठी आमचं खूप एक आशांना जिथल्या तिथं काय सरकारीमध्ये एक्सरे खूप इलाज होतात. आपण म्हणतो ना सिव्हिलला होतात, आपण लाभार्थी घेऊन जातो, सिव्हिलचा एक्सरे केला काहीच निघाला नाही, दुसरा केला त्याच्यामध्ये एकच टिचलेला निघाला, अजून तीन ठिकाणी टिचलेला पाय, 3 एक्सरे करावे लागले. मग लोकांनी काय, आपण आपल्या बाबतीत असं झालं, लोक काय विश्वास ठेवणार आहे? सरकारला जर वाटत असेल की सरकारी सुविधा असताना तुम्ही प्रायव्हेटला का जाता, पण आज तिचा पाय प्रायव्हेटला जाऊनच थोडा रिपेअर झालाय, 20% तिला प्रायव्हेटला जाऊनच फरक पडलाय. आणि प्रायव्हेटला जाण्यासाठी आपल्याला खूप पैसा लागतो, तो पैसा कुठून देणार? 5, 10, 13, 14 हजार रुपये मानधन घेणारे अशा 50-60 हजार रुपये एका कधी कसा खर्च करणार? मग यासाठी सर जिथं काय जे काही इजा होईल तिला तिथं इलाज किंवा तिला काय असेल ते तिचा खर्च होणारा तो मेडिकल स्वरूपात तिला नंतर केव्हा नाही देण्यात यावा. त्याच्यासाठी कुठले त्यांचा मेडिक्लेम असेल नसेल, प्रत्येकच मेडिक्लेम काढणारे एवढे हुशार आमच्या आशा नाहीत किंवा सगळ्यांकडे एवढे पैसे आहेत असं काही नाही.
तसंच मानधन देताना आपण जनरल, आमच्या आशाताई जनरलला सेवा देताना तीच देणार, JSYला तीच सेवा देणार. आम्ही रिपोर्टिंग करताना JSYचं पण करणार, जनरलचं पण करणार, सर्व आम्ही करणार. त्यांना तर त्या जनरलचा लाभ नाही, तसंच त्यांच्या मागे त्यांना लाभ नाही, त्यांच्या कामाचं मूल्यांकन कमी झालं तर आम्हालाही बऱ्याच लाभ मिळणार नाही. तसेच त्यांना लाभ देताना जनरल आणि JSY यामध्ये भेदभाव न करता सर लाभ देण्यात यावा. तसंच जसं अंगणवाडी कार्यकर्ते यांना गावामध्ये अंगणवाडीचं ठिकाण आहे, तसं आमच्या आशाताईला कुठं नाही अंगणवाडी आहे, पण ती अंगणवाडीची ताई जोपर्यंत उघडी ठेवील तोपर्यंत आमची अंगणवाडी आशाताई तिथे बसेल. जर अंगणवाडी ताईची 2 वाजता 4 वाजता अंगणवाडी बंद झाली किंवा तिला यायचं नसलं, आमची आशाताई बसेल कुठं? कुणी येणार असलं, तिला काही रिपोर्टिंग करायचं असलं, कुणी अधिकारी वर्ग येणार असले, ती काही रिपोर्ट घेऊन ते प्रत्येक उपकेंद्र प्रत्येक गावाला असेल असं काही नाही, 2-3 गाव मिळून एक उपकेंद्र असतं. उपकेंद्राच्या ठिकाणी आशाताई बसू शकते हा वेगळा प्रश्न आहे, पण ज्या गावात उपकेंद्र नाही त्यावेळेस आमच्या आशाताई बसेल कुठं? तिच्या घरी तर ती घेऊन जाऊ शकत नाही अधिकाऱ्यांना. तिला असं काहीतरी ठिकाण पाहिजे, मुख्यालय तिचं उपकेंद्र आहे पण तिच्या गावात तिला असं वेगळं काहीतरी ठीक आहे थोडं 10 बाय 10चं किंवा ऑफिस पाहिजे का हे इथं आशाताईचं ऑफिस आहे, असं काहीतरी सुविधा करा सर. तसेच आमच्या आशाताई यांना काहीतरी ठिकाण तसेच आता आमच्या आशा BF विषयी सांगते मी का ज्या आशा गट प्रवर्तक हा शब्द फक्त माहीत असणाऱ्यांना, तुम्हाला माहिती आहे, आशाताईंना माहिती आहे, पण बऱ्याच लोकांना समजत नाही. तर सर आमचं आशा गट प्रवर्तक नाव बदलून आशा सुपरवायझर किंवा पर्यवेक्षिका असं व्हावं, कारण पर्यवेक्षिका सर्वांच्या लक्षात येईल किंवा सुपरवायझर सर्वांच्या लक्षात येईल असं नाव आमचं. तुम्ही केली असेल प्रोसेस तरी पण आज आमच्याकडून सांगणं आहे का तेवढी प्रोसेस करा. अजून आमचं BFचं कंत्राटीमध्ये समायोजनासाठी सर तुम्ही खूप प्रयत्न करा, कारण एवढ्या जेवढा वेळा आम्ही मानधन मिळणारच आहे, वाढणारच आहे, पण ज्या प्रोसेस आम्हाला लागू होणार आहे त्या खूप उशिरा. आज आमच्या आशाताई पण 50-55च्या पुढे गेल्या ना, आमच्या BF पण 50-55च्या पुढे गेल्या. कधी त्यांचं कंत्राटीकरण होणार, कधी त्यांना सुविधा लागू होणार, तोपर्यंत जगू का मरू तो खूप पुढचा प्रश्न आहे. तर सर या 2-3च मुद्दे माझे खूप महत्त्वाचे का जिथं आमच्या थोडक्यात आमच्या असण्या नसण्याचा किंवा जीवन मरणाचा प्रश्न आहे, तर या तुम्ही खूप महत्त्वाने आणि खूप प्रामुख्याने याचा पाठपुरावा करा, एवढंच माझं सांगणं आहे आणि माझे 2 शब्द संपवते.